अलिबागच्या हृत्तिका प्रशांत जन्नावार हिचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला विधी शाखेत पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण करणाऱ्या हृत्तिकाला नानी पालखीवाला ट्रस्टच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या सुवर्णपदकानं तिला गौरवण्यात आलंय सिम्बॉयसिस इंटरनॅशनल विद्यापीठाचा एकविसावा दीक्षांत समारोह नुकताच पुणे इथं पार पडला घरात वडील आणि बहीण डॉक्टर तरीही ती समाजासाठी वकील झाली आहे तिनं फॅमिली लॉ या विषयात एल एल एम पदवी प्राप्त केली आहे सर्वाधिक गुण मिळवत ती विद्यापीठात पहिली आली आहे तिच्या या कामगिरीच अलिबागमधून मधून कौतुक होत साधारण डॉक्टर असले सगळे घरात तर एक समाजाची एक अपेक्षा असते किंवा तुमच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन असतो की तुम्ही पुढे जाऊनही मेडिकलचा अभ्यास करा डॉक्टर व्हाल पण या बाबतीत माझ्या घरी असं कधी वातावरण मला जाणवलं नाही किंवा माझ्या आई वडिलांनी मला कधी जाणू दिलं नाही त्यामुळे असा वेगळ्या क्षेत्राची निवड मी करू शकले आणि नेहमी त्यांनी माझ्या या डिसिजनला पाठिंबा दिल्यामुळे आज मी हा य या, हे यश प्राप्त करू शकले सिम्बॉयसिसमध्ये ॲडमिशन घेताना मी खरं तर घाबरले होते की आ, मी कसं तिथे सर्वाईव्ह करू शकेल कसं हे करू शक कसं तिथे एक्सेल करू शकेल पण मला चांगलं तिथे मार्गदर्शन मिळालं शिक्षक चांगले होते तिथे अभ्यास करताना मला खरं तर खूपच आनंद झाला खरं तर अभ्यासाची गोडी आणि मजा निर्माण झाली आणि माझे गाईड सय्यद इक्बाल सर यांनी मला खूप सपोर्ट केला पूर्ण वर्ष माझ्या डेजटेशनमध्ये मा आणि माझ्या टॉपिकवर त्यांनाच कन्व्हिक्शन होतं सगळ्यात जास्त त्यांचे मी खूप आभारी आहे आणि या सगळ्यामध्ये राष्ट्रपतींनी माझा सत्कार केला मला ते मेडल दिलं नानी पालखीवाला मेमोरियल ट्रस्टचा गोल्ड मेडल आहे ते या नाणी पालखीवाला यांच्या नावाचा मला हे पुरस्कार मिळाला यातच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याहून ते राष्ट्रपतींच्या हस्ते मला मिळाला ते ही एक अविस्मरणीय क्षण आहे माझ्या आयुष्यातला त्याचं शब्दात रूपांतर होऊच शकत नाही ते जस ते मी जगले ते एक क्षण आणि तो आयुष्यासाठी तसाच राहिला माझ्यासाठी माझं शिक्षण जसं ब तुम्हाला माहिती आहे कौ कौटुंबिक कायद्यात झालेलं आहे तर पुढे मी आता त्यात प्रॅक्टिस करायचं मार्गावर आहे बॉम्बे हायकोर्टला जाण्याचा विचार आहे पुढे आणि सम माझ्या या अभ्यासक्रमाचा समाजाला कसा फायदा होईल याचा मी प्रयत्न करेन